नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
जातं, याच्यात राजकारण आहे, मी याच्यात दोषी नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, त्यांचं मत ते असू शकतं, मी त्याच्यावर काय बोललं पाहिजे, मी काय बोलू त्यांच्यावर? आता ते काय कुठला आरोपी म्हणतो का मी गुन्हेगार आहे म्हणून, त्याच्यामुळे त्याच्यावर काय बोलू?
बाप्पा, नेमकं पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्र्यांनी घ्यावं अशा पद्धतीची सुरेश धस यांनी मागणी केली. तुमचं देखील काय म्हणणं आहे आणि पालकमंत्री कसा असला पाहिजे नेमका?
मी वारंवार सांगितलं की बीड जिल्ह्याला पालकमंत्री असा भेटला पाहिजे की बीड जिल्ह्यात जी काही कायदा व सुव्यवस्था ढासळलेली ती पुनश्च एकदा कायदा व सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी तसा खमक्या पालकमंत्री असावा.
मग कोण असावा? मुख्यमंत्री असले पाहिजे?
आता खूप एवढे मी माझ्या म्हणण्यानं काही पालकमंत्री दिलं जाणार नाही किंवा काय केलं नाही. मी कुणाचं एकाचं नाव सांगून, मी तर नेहमी अजितदादांचं नाव सांगतोय किंवा आता कोणचं मुख्यमंत्री महोदय सांगतात, जे जे काय असेल पण अशा पद्धतीचा असावा असा बीड जिल्ह्याची जनतेची इच्छा आहे.
बाप्पा, आज कराड जे आहे ते पुण्यामध्ये शरण गेले, मात्र ते ज्या गाडीत बसून गेले होते ती गाडी बीडमधलीच आहे, मोळे नावाच्या व्यक्तीची आहे, याच्यावर काय बोलाल? आणि त्यांच्यासोबत दोन नगरसेवक देखील आहेत आज सोबत.
माजी नगरसेवक.
नाही, मग आता पोलीस यंत्रणा त्या चौकशीमध्ये घेतील ना, कोणची गाडी होती, कोण चौकशीत होतं, का गेलं, कोणा पोलीस तर नव्हतं नाही का PI वगैरे कोणी, ते काय होतं का आणखी मला काय जे तपासात जसं पुढे येईल तसं बघूया आपण.
हां, माजी नगरसेवक.
बाप्पा, या सर्व प्रशासनाला वाल्मिक कराड मिळाले नाही तितके दिवस आणि ते स्वतःहून शरण आले आणि बीड जिल्ह्यातून काही लोक तिथे जातात आणि CIDच्या लोकांनाही माहीत होत नाही, हे कसं की प्रशासन हातबल झालंय.
नाही, आता तुम्हीच मला सांगा की काय बीड जिल्ह्यातलं प्रशासन आहे ते, मी कसं सांगू याच्यावर? आपण सांगा, तुम्ही सर्वजण जो बोलताय, जे प्रश्न विचारताय त्याचं उत्तर तुम्हालाच माहीत असलं पाहिजे. त्याच्यात कुणाची भेट झाली, आपली तर नाही ना झाली.
आता देशमुख प्रकरणातले जे 3 आरोपी आहेत हे अद्यापही फरार आहेत, तर चौकशीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, नाही, मी चौकशीबद्दल तर समाधानी नाही असंच सांगितलं आहे की चौकशी ही CID करते. CIDकडे पहिला जो मर्डरची केस आहे ती वर्ग झाली होती, त्याच्यानंतर त्यांच्याकडे तुमची ॲट्रॉसिटी आणि खंडणी हे दोन्ही गुन्हे पण त्यांच्याकडेच वर्ग केलेले आहेत. आता CIDकडे हे तिन्ही गुन्हे क्लब करून चालू आहेत, याचा अर्थ तिन्हीचा मास्टरमाइंड एक आहे.
CID surrender होण्याची वाट बघत होती का? ती त्यांना अटक करत नव्हती? नेमकं त्यांच्यावर काय पॉलिटिकल प्रेशर होतं? नेमकं काय वस्तुस्थिती काय होती?
नाही, आता नाही, मला काही ह्याच्यातलं माहिती नाही, जशी माहिती कळेल तशी तुम्हाला कळवतो.
Thank you.